आता लाडक्या बहिणीला मिळणार आहेत साडेचार हजार रुपये. होय लाडक्या बहिणींनो, जर लाडक्या बहिणींनो तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला नसेल तर ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणीचे मला कॉमेंट्स येत आहेत एकोणीसव्या हप्त्याबद्दल. बऱ्याचशा लाडक्या बहिणी कॉमेंट्समध्ये विचारत आहेत की एकोणीसवा हप्ता कधी येणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, एकोणीसवा हप्ता लवकरच येण्याची दाट शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे येणाऱ्या पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, त्यामुळे निवडणुकीच्या अगोदरच तुम्हाला हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच एकोणीसवा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरू होणार आहे. पण आणखी कुठलीही सरकारकडून अधिकृत माहिती आलेली नाही लाडक्या बहिणींनो. जर सरकारकडून कुठलीही अधिकृत माहिती आली किंवा जी आर आला तर मी लगेच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. आणि अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत की त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, म्हणजेच सतरावा आणि अठरावा हप्ता मिळालेला नाही. त्याच्या संदर्भात राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्याकडून एक अपडेट समोर येत आहे. म्हणजेच त्या लाडक्या बहिणीसाठी एक खुशखबर समोर येत आहे. तर ती खुशखबर अशी आहे लाडक्या बहिणींनो, होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ज्या लाडक्या बहिणीला सतरावा आणि अठरावा हप्ता आलेला नाही तो मुद्दा राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे हे मंत्रिमंडळात मांडणार आहेत. जर ते मंत्रिमंडळामध्ये तो मुद्दा मांडला गेला आणि त्या मुद्द्यावर चर्चा झाली आणि सरकारने निर्णय घेतला तर ज्या लाडक्या बहिणीला सतरावा अठरावा हप्ता आलेला नाही ह्या येणाऱ्या हप्त्यासोबत म्हणजे एकोणीसव्या हप्त्यासोबत सतरावा आणि अठरावा हप्ता एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे त्या लाडक्या बहिणीला साडेचार हजार रुपये एकत्र मिळण्याची दाट शक्यता आहे लाडक्या बहिणींनो. कारण मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जर निर्णय झाला की ज्या लाडक्या बहिणीला सतरावा हप्ता आणि अठरावा हप्ता आला नाही अशा लाडक्या बहिणीला तिन्ही हप्ते एकत्रित द्यायचं. कारण लाडक्या बहिणींनो ई केवायसी बऱ्याचशा लाडक्या बहिणीची चुकलेली आहे, म्हणजेच त्या लाडक्या बहिणी अपात्र आहेत का असं नाही लाडक्या बहिणींनो. बऱ्याचशा लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकण्याचं एकमेव कारण म्हणजे जे प्रश्न विचारण्यात आले होते अतिशय गोंधळून टाकण्याचे ते प्रश्न होते, अतिशय कन्फ्युजिंग प्रश्न होते, त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणीची ई केवायसी चुकलेली आहे. ह्याचा अर्थ असा होत नाही की त्या लाडक्या बहिणी अपात्र आहेत. आणि लाडक्या बहिणी तुमची जर ई केवायसी चुकलेली आहे तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही, कारण ऑलरेडी मी तुम्हाला व्हिडिओ बनवून पण सांगितलेला आहे, लाईव्हच्या माध्यमातून पण सांगितलेला आहे.
सरकारने तुमची दाद घेतलेली आहे. म्हणजेच येणाऱ्या काही दिवसामध्ये अंगणवाडी सेविका तुमच्याकडे येतील आणि तुमची पुन्हा पडताळणी करून घेतील. त्यामुळे काळजी करायची गरज नाही. तुमची ई केवायसी चुकलं तरी तुम्हाला लाभ मिळणार आहे लाडक्या बहिणींनो. आणि त्या पडताळणीमध्ये जर तुम्ही पात्र ठरलात तर तुम्हाला यापुढील लाभ सुरू राहणार आहे लाडक्या बहिणींनो, म्हणून काळजी करायची गरज नाही. आणि मला राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई यांना आणखीन एक विनंती करायची आहे की ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झालेली नाही त्या लाडक्या बहिणीसाठी ई केवायसी पोर्टल चालू करून द्यावं आणि त्या लाडक्या बहिणीला ई केवायसी करण्याची संधी द्यावी. कारण बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांची ई केवायसी झालेली नाही, काही कारणास्तव काही अडचणी असतील त्यामुळे त्यांनी ई केवायसी आपली केलेली नाही. म्हणून मी आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांना पुन्हा पुन्हा विनंती करत आहे की लवकरात लवकर ई केवायसी पोर्टल चालू करून द्यावं आणि ज्या लाडक्या बहिणीची ई केवायसी झालेली नाही त्या लाडक्या बहिणीला ई केवायसी करण्याची संधी द्यावी. तर लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. लाडक्या बहिणींनो, आज इथंच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.